शिरपूर तालुका अतिवृष्टीग्रस्त म्हणून घोषित करा, अन्यथा दिवाळीनंतर विराट एल्गार मोर्चा. तहसील कार्यालयात निवेदन देत शिरपूर फर्स्टचा इशारा. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना संघटनेकडून आर्थिक मदत. शिरपूर तालुक्यात गेल्या काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठे प्रमाणावर नुकसान झाले असून अनेक शेतकऱ्यांचे पिके पूर्णतः नष्ट झाली आहेत. या पार्श्वभूमीवर शिरपूर तालुक्याला अतिवृष्टीग्रस्त घोषित करून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी या व विविध मागण्यांसाठी शिरपूर फर्स्ट संघटनेच्या वतीने सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजच्या सुमारास शिरपूर तहसील कार्यालयात तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. तसेच मागण्या मान्य न झाल्यास दिवाळीनंतर आंदोलनाचा इशाराही या निवेदनातून देण्यात आला आहे. सदर आशयाचे निवेदन तहसीलदार महेंद्र माळी यांच्या वतीने नायब तहसीलदार पंकज मगर यांनी तहसील कार्यालयात स्वीकारले. दरम्यान शिरपूर फर्स्ट संघटनेच्या सामाजिक उपक्रमांतर्गत व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून दोन आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना आर्थिक मदत करण्यात आली. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत सविस्तर माहिती संघटनेचे समन्वयक हंसराज चौधरी यांनी दिली आहे.
आज शिरपूर फर्स्टच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने शिरपूर येथील तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेले आहे. शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये जो राज्य सरकारने अतिवृष्टीची घोषणा केली त्यामध्ये शिरपूर तालुक्याला सपशेलपणे डावलण्यात आलेलं आहे. याबाबत अनेक पी डी एफ आणि अनेक ठिकाणी त्या पी डी एफ फिरत होत्या, परंतु जेव्हा प्रत्यक्षपणे शेतकरी मदत मागायला शासनाकडे गेला तेव्हा त्याला सांगण्यात आलं की अतिवृष्टीमध्ये शिरपूर तालुक्याचा समावेशच नाहीये. तर त्यासाठी या शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये निवेदन दिलेलं आहे की इतर तालुक्यांप्रमाणे ज्या तालुक्यांचा ज्या जिल्ह्यांचा अतिवृष्टीमध्ये समावेश आहे त्याच पद्धतीने शिरपूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे पीक मोठ्या प्रमाणावरती उद्ध्वस्त झाले आहे. तालुक्यात एका आठवड्यामध्ये दोन शेतकऱ्यांनी एकाने गळफास लावून तर दुसऱ्याने औषध प्राशन करून आत्महत्या केलेले, त्यांच्या परिवारावरती मोठं संकट कोसळलेलं आहे. एवढे सगळे शेतकऱ्यांचे विषय असून कोणत्या निकषामध्ये हा शिरपूर तालुका पोहोचत नाही, हा खरा तर शिरपूरच्या शेतकरी म्हणून आम्हाला प्रश्न पडलेला आहे. अतिवृष्टीची घोषणा केली, त्यामधून तुटपुंजी म्हणून तुम्ही जी मदत देणार आहात त्या मदतीमध्ये देखील शिरपूर तालुक्याचा समावेश होत नाही, ही खरं तर खंताची बाब आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जे जागृत शेतकरी मधून तालुक्यामधून होते त्यांनी मिळून आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे आणि येत्या काळामध्ये जर का याच्यावरती ठोस निर्णय करण्यात.